नमस्कार. आज महाराष्ट्रात अनेक भागात गडगडाटी पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. राज्यात चक्राकार ढगांची हालचाल होत आहे आणि हवेची द्रोणीय स्थिती पावसाला अनुकूल आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, पुणे, साताऱ्याचे काही भाग, बीडचे काही भाग या भागात आज गडगडाटी वादळी पाऊस किंवा गारपीट होण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, सोलापूरचे उत्तर भाग, बीड, परभणी, हिंगोलीचे काही भाग, अमरावती, वर्धा, नागपूरचे काही भाग या भागात हलका गडगडाट किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगलीचे काही भाग, लातूर, नांदेड, धाराशिवचे राहिलेले भाग, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, सोलापूर या भागात स्थानिक वातावरण तयार झाल्याचा हलका गडगडाट पाऊस किंवा हलका पाऊस होऊ शकतो. कोकणात विशेष पावसाचा अंदाज नसला तरी पालघर आणि ठाण्याच्या पूर्व भागात हलके थेंब पडू शकतात. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात घाटाच्या आसपास थोडाफार पाऊस होण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.